नमस्कार, दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कच्च्या टोमॅटोपासून मस्त अशी चटपटीत चटणी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्या तेलामध्ये 2 उभे चिरलेले कांदे घालून परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी 2 कच्ची टोमॅटो घेतलेली आहेत, ती गावठी टोमॅटो आहेत. या टोमॅटोला देखील आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहे आणि हे सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा 2 मिनिटं परतल्यानंतर आपल्याला लगेचच हे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. याला देखील आपल्याला जास्ती परतायचे नाहीत, 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आपण इथे बघू शकता याचा कलर आता चेंज झालेला आहे. त्यामध्येच आता आपल्याला 2 हिरव्या मिरच्या, 2 आल्याचे तुकडे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्हाला किती तिखट हवे आहे त्याप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. त्यामध्येच आता आपल्याला 1 वाटी ओलं किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आणि ते सुद्धा परतून घ्यायचं. त्यालासुद्धा जास्त परतायचं नाही, जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. खोबरं जर जास्त परतवलं तर त्याची चवसुद्धा बिघडू शकते, त्यामुळे 3 ते 4 मिनिटांसाठी हे खोबरं आता आपण परतवून घेऊया. तर इथे आपली 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि या खोबऱ्याचा सुद्धा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे मिश्रण एका मिक्सरमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर वाटताना यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण टोमॅटो ओलसर असल्यामुळे याला पाणी सुटतो, त्यामुळे पाण्याची इथे गरज नसते. यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर, 1 चमचा इतकं जिरं, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर घालून घ्यायची आणि हे मिश्रण आता मिक्सरला वाटून घेऊया. हे मिश्रण वाटताना एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर बघा, आपली कच्च्या टोमॅटोची मस्त अशी चमचमीत चटकदार अशी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. चपाती भाकरीसोबत सुद्धा ही चटणी अगदी मस्तच लागते. गरम भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर आजची ही कच्च्या टोमॅटोची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल घंटा क्लिक करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.